मित्रांनो, रात्री किरवा आणला बघा, हे बादलीता 10-12 आणि इकडे हे काही मोडला आपण. जय आदिवासी मित्रांनो, मा Babu Madhe माझ्या आदिवासी बाबू चॅनलवर तुमचा सर्वांचा स्वागत आहे. तर मित्रांनो, रात्री आपण आणला किरव आणि ते किरव्यांचा आता आपण बनवणार आहे पातवाड. तर व्हिडिओ पूर्ण बघा, कारण थोडीशी वेगळी रेसिपी आहे. आपलं खेकडीचा कालवण बनवतात तसं नाही, तर आपण त्या कवट्या भरणार आहे, आळूच्या पानामध्ये ते फोडणी देणार आहे लसणाची. तर पातवाड कसा बनवता तर ते आपण दाखवणार आहे व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि मित्रांनो, माझ्या चॅनलवर नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. हे बघा, इथं आपण आहे ना हे किरवं घेतला मोडून, त्याच्या इकडे ह्या बांगड्या आणि इकडे हे शिंगडं 2-3 राहिला मोडायचं, तेवढं मोडलं का मग हे किरवं आपण उचकणार. तर मित्रांनो, आता हे सगळं किरवं आहे ना आपण असं उचकून घेणार आहे आणि उचकल्यानंतर ते पेंद परत ते कवटी लावायचं. ती कवटी अशी साफ करून घ्यायची, ह्याच्यासारखी अशी. हे बघा, आतून आहे ना ही कवटी अशी साफ करून घ्यायची, फक्त तो मांदा ठेवायचा त्याचा आणि त्याला हा पेंदा असा परत लावायचा असा. तर असं सगळं आता किरवा उचकून घ्यावं आपण. किरवा आपला झाला उचकून सगळं. इकडं ते कवट्यांमधला पाणी आहे आणि मांदा आहे. तर आता आपण त्याच्यात जिरा टाकणार आहे थोडासा आणि कांदा कापून घेतलाय तो कांदा टाकणार आहे. आणि आता टाकू आपण त्याच्यात मसाला, आपलं नेहमीच मिरची पावडर, कांदा लसूण आणि धना पावडर,
चिकन मसाला,
चिकन मटन मसाला, मीठ,
चवीनुसार मीठ,
मीठ ओलसर टाकू. आणि
आता मिक्स करून त्याच्यात तांदळाचं पीठ.
आणि मित्रांनो, आता याच्यामध्ये ना आपला तांदळाचा भरड टाकणार आहे आपण. हे बघा इकडं बारीकसा असा भरड करून घेतलाय, हा तांदळाचा भरड आहे.
आणि आता ह्या असा व्यवस्थित मिक्स करून घ्या. हे बघा, असं झालं मिक्स करून. तर आता ह्या असा कवटीमध्ये भरायचा किरव्याच्या.
अजून आणलं होतं चार पाच.
काय किलो?
तो ठेवलं होते.
हे बघा.
का ठेवलं होते? तुला खाऊ पडलं का?
हे इकडं इकडं.
बादली.
आणि पेंद्याला असा खालून लावायचा.
वरून थोडासा असा.
पाच, सहा आणलं. सहा.
तर आता ना हे सगळं किरव आहे ना असं आपण भरून घ्याव. मित्रांनो बघा, आपल्या कवट्या झाल्या आता भरून. तर आवडा उरलाय ह्या पीठ, तर ते आता पानाला लावायचं आहे.
ते आता पानाला लावायचा. पातवाड पातवाड.
आळूची पानं.
हे इकडं बघा, या आळूची पानं आणल्या बाजारातून, याची बनवायची आता आपल्याला पातवाड. आळूचे पान आणलं, आता त्या रैलीला पीठ लावायचं काम चालू आहे. तर बघा, आपल्या जशा आपण वड्यांना कसा पानांना पीठ लावतो तेच पद्धतीनं ह्या असं घ्यायचं लावून. हे बघा, असा रोल करून घ्यायचा आणि तो रोल रत नाही तर त्याला आपण एक धागा बांधणार आहे छोटासा. मित्रांनो बघा, 5 पातवड झाला आपलं. तर आता याला आहे ना लसणाची फोडणी द्यायची. मित्रांनो आता आपण देणार आहे पातवडाला फोडणी. तर तेल वाटलं ह्याला, आणि इकडे आहे ना एक बारीकशा टोपामध्ये पाणी ठेवलंय गरम व्हायला, कारण त्या गरम पाणीनंतर आपण फोडणी दिली का त्या पाणी वाचणार आहे याच्यात. लसणाचीच फोडणी द्यायची आहे, त्यासाठी लसूण आहे ना जास्त लागत जरा. तर ह्याला लसूण टाकवलंय व्यवस्थित जराशी चांगला परतून द्या.
लाल होऊ द्यायचा लाल.
आणि त्याच्यानंतर आपण पातवाड टाकवणार आणि त्याच्यानंतर कवट्या आणि पेंद भरलेलं आणि नंतर पाणी वाचणार आहे. तर आता आपण पातवाड ठेवतो पेंद्याला.
नाही झालं, वरच ठेव. मित्रांनो, आता आहे ना आपण किरव ठेवणार आहे. बघा, असं वरती त्याच्यावर ठेवू. सर्व किरव ठेवला त्याच्यावर आणि आता आपण झाकण ठेवणार आहे थोडा वेळ, जेणेकरून ते लसणाच्या फोडणीचा वास व्यवस्थित बसावा त्याला. आणि मग एक 5 मिनिटांना आपण ह्या गरम पाणी त्याच्यात ओतू. मित्रांनो, चांगला आता वास बसलाय बरं का. आता गरम पाणी ओतू.
ते पासवर्ड होत होतं.
हा?
वत्ताय.
मित्रांनो, पाणी वाचलाय आपण आणि आता त्याला चांगली उकळी येऊन द्या. झाकण ठेवायचंय.
हा, झाकण ठेवायचं.
हा, झाकण ठेवू आणि त्याला बारीक बारीक गॅस ना चांगला शिजवून द्या.
बारीक गॅसवर शिजून दे.
एक 15-20 मिनिटानंतर आपण बघू उचकून. तर मित्रांनो बघा, आपला पातवाड झालाय बरं का. कावट्या पण शिजल्या चांगल्या. तर मित्रांनो, पातवाड खायला या. आता कसा झालाय मग त्या सांगतो तुम्हाला. तर पहिल्यांदा आहे ना आपण किरवाच घ्याव कवटी. हा पेंदा पेंदा पेंद्यापेक्षा आहे ना ह्या ज्या कवटीमधला राहत ना ह्या एक नंबर लागत. हा मस्त. ह्याच्यात आहे ना मित्रांनो, खेकडीचा जो मांदा राहतो ना कवटीतला, त्याचा ते मांद्याची चव आहे ना एक नंबर लागत आहे. आणि ते आपण पिठामध्ये तांदळाच्या भरडामध्ये ते मसाला बिसाला त्याच्यामुळं एक नंबर लागत. तर ह्या बघा अशी कवटी खायची. जबर. तर बघा ह्या आहे पातवाड.
भारी दिसतंय.
तर आता ह्या खाऊन दाखवतो तुम्हाला. तर पातवाड खायला या, जबरदस्त लागत आहे.
मस्त. तर पातवाड खायला या मित्रांनो, एक नंबर लागत. तर मित्रांनो, तुमच्या इकडे हे किरव्यांचा पातवाड बनवता का नाही, कमेंट करून नक्की सांगा. आमच्या इकडे आहे ना सहसा ह्या पातवाड कोणी बनवत नाही. असा किरवा आणलं तरी डायरेक्ट त्याचा कालवणच बनवता. तर ही पातवाडाची पद्धत आहे ना, आम्ही इकडून शिकलो, इकडून आले आमच्याकडं. तर घाटाखालून आले, म्हणजे माळशेज घाटाच्या खाली शिल्पाचा मामाचा गाव आहे फांगुळ गावान ते बाजून. तर मित्रांनो, 5-6 वर्षापूर्वी ना शिल्पाने ह्या पातवाड बनवलेला, तर त्या मला बघूनच खाऊशी वाट नव्हता बरं का. तुम्हाला खरा सांगतो, म्हणलं ह्या काय केलंय असं, म्हणजे कवट्या कवट्या भरलेला आणि त्याला त्या पेंद लावलेलं आणि त्याच्यात तो तांदळाचा भरोड भरलेला किंवा ह्या आळूच्या पानांचा पातोड बनवायचा. ह्या नवीनच मा बघितलेला, त्याच्यामुळं त्या बघूनच मला खाऊशी वाट नव्हता. पहिले एक वर्ष नाही म्हणून थोडासा टेस्ट केलेला, परत काय खाला नाही. पण नंतर मित्रांनो परत दुसऱ्या वर्षी बनवला, त्यावेळेस म्हणलं परत एकदा खाऊन बघावं. तर त्यावेळेस खाला, तर तिथून जे म्हणजे आवडा भारी लागला, आवडा भारी का एक नंबर टेस्ट. मग तेव्हापासून आहे ना दरवर्षी आम्ही ना किरव्यांचा ह्या पातोड बनवतो आणि खायला एक नंबर आहे. आमच्या ध्रुवाला तर आहे ना माझ्यापेक्षा जास्त आवडतं. तर मित्रांनो, पातवाड खायला या आणि तुमच्या इकडे ह्या पातवाड बनवता का नाही कमेंट करून नक्की सांगा. आणि मित्रांनो, माझ्या चॅनलवर नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तर चला मित्रांनो, जय आदिवासी, जय जोहार.